ते कानाला खूप सुमधुर वाटत होतं. मुळात तुमचा दोघींचाही आवाज खूप छान आहे. पण अ, त्याच्यासोबत त्या स्क्रिप्टमध्ये जसं तुम्ही दिलंय सबटायटल्स, तर या श्लोकांचे अर्थ पण लोकांना कळायला हवे. नुसतंच कानावर शब्द जात आहे असं
त्याचे हा त्याच्या एवी केलं.
हो, पण काय होणार माहिती आहे का की त्याच्या खाली जर का दिलं ना तर ते गाता गाता ते ते पुढे निघून जातो तो श्लोक.
हां.
तर त्याच्या अर्थासाठी पुस्तकं अवेलेबल आहेत आणि इथेच अवेलेबल आहेत.
आता हे श्लोक मेडिटेशन म्हणायचं का रेकी म्हणायचं, त्याला कुठल्या प्रकारे म्हणायचं? ह्या श्लोकला तुमच्या आदि शंकराचार्य.
मला असं मला असं वाटतं, मी ह्याच्या म्हणजे ह्या गोष्टीवर मी अथॉरिटी नाही आहे, पण मला असं वाटतं की म्हणजे आयदर तुम्ही म्हणून हळू म्हटलं तरी चालेल, म्हणजे त्या ध्वनीने त्या व्हायब्रेशन्स तयार होतात, किंवा मग मी जसं करायचे, मी लिहे लिहायचे, म्हणजे हेच पुस्तकात बघूनच लिहायचे, मला काही पाठ नाही आहे, पण मी ते लिहायचे. पण जसं म्हणतात ना, श्रवण पठण, त्या सगळ्यांनी फायदा होतो.
मॅडम, ही सुरुवात कधीपासून केलेली आहे आपण?
ह्या सर्व कामावरती आम्ही गेले एक आठ नऊ महिने काम करतो.
हाऊस ऑफ कॉमन्समध्ये कसा रिस्पॉन्स होता आणि कधी झाला तो सर?
तुम्हाला आश्चर्य वाटेल की तिथे नाईन्टी नाईन पर्सेंट लोक बांगलादेशची होती आणि तिथे काही स्वामीनारायणची लोक वगैरे ते लोक आले होती. पण आम्हाला प्रश्न पडला होता की काय म्हणजे काय बोलायचं काय, पण ते इतकं सुंदर त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. आणि तिथल्या तिकडे लॉर्ड असतात, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला अतिशय आवडेल की हे कोलॅबरेशन करून हा हा थॉट आणखीन इतर देशामध्ये हे आम्हाला प्रस्तुत करायला आम्हाला खूप आवडेल. तर अतिशय सुंदर याचा रिस्पॉन्स होता. आणि स्वामीनारायणची लोकं तिथे होती, त्यांनी हा कॉन्सेप्ट मग त्यांच्या स्वामीजींना समजावल्यानंतर आता तीस नोव्हेंबर किंवा एक डिसेंबरला आमचा नीसडनला जे स्वामीनारायण टेम्पल आहे तिथे हा कार्य हा सेम कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर एक कार्यक्रम आहे, त्याची तारीख अजून ठरायची, जे अबुधाबीमध्ये जे आता स्वामीनारायणचं टेम्पल उघडलेलं आहे, तर तिथे तिथे काय, आणि एक आहे ते न्यू जर्सीमध्ये. ते बेसिकली का आदि शंकराचार्य, because हे कुठल्या अमुक एका देवाचं नाही आहे, अमुक एका देवाविषयी नाही. त्यामुळे जर का सर्व लोक एका विचाराने, ओके, सना सनातन विचारधारा, हां म्हणजे आता ते ते सनातनला दुसरा काहीतरी शब्द वापरत असतील, पण विचारधारा बेसिकली एकच असली पाहिजे की आपलं स्वतःचं कल्याण करत असताना दुसऱ्यांचा सन्मान ठेवून त्याला त्याची स्पेस द्या, एवढाच आहे. वसुधैव कुटुंबकम.
हेच आहे. आणि हे जर का प्रत्येकाने जर का पाळलं तर हे कसले युद्ध होणार नाही आणि काही भांडणं होणार नाही.
यात एक प्रश्न असं विचारायचं मला, फक्त हे का त्यांचे जे लिहिलेले श्लोक वगैरे आहेत, म्हणजे उदाहरणार्थ दिनमपि रजनी सायं प्रातः सारखे, हे पण देणार होणारच?
तुझा अनुभव कसा होता?
आ, जितकं शक्य होईल, त्याची इच्छा होईल, तस तसं आम्ही ते रेकॉर्ड करत जात आहोत. आणि त्याचं म्युझिक करण्यामध्ये मला शैलेश दाणी अतिशय उत्तम म्युझिक डायरेक्टर आहेत, तर त्यांचं मला खूप मदत आहे. आणि शेखर भाऊ आहेत, निलेश भाऊ आहेत, तर त्यांना सारखं कामाला लावते, दादा हे मला एडिट करून द्या, हे मला असं असं करून द्या, त्याचा व्हिडिओ करून द्या. असं जॉईंट एफर्ट आहे, हे एका एकाच काम नाही आहे.